तीन मित्रांचे मोबाईल मी आणलेले आहेत आणि तिघांचे पण उबर ID चालू करून ठेवलेत. आणि ह्यापैकी तुम्ही सगळ्यात बेस्ट ID कोणाचा असेल तर माझा आहे. ॲक्सेप्टन्स रेट 21% आणि कॅन्सलेशन रेट फक्त 1%. आणि सगळ्यात भंगार जर ID कोणाचा असेल तर ह्यो ID आहे. तर आयला बंद पडलं ती. हां, झालं चालू. हां, सगळ्यात भंगार ID, cancellation rate 36%, स्वीकृती रेट 3%. आणि ह्या IDला तुम्ही इन्सेंटिव्ह बघा, फक्त तुम्हाला दावतो. हां, 28 53 बघा, 800 800 500 500 असं इन्सेंटिव्ह. आणि सगळ्यात गुन्हे ज्याचा ID आहे ना त्याला इन्सेंटिव्ह बघायचा.
दुनिया भल्याची नाही असं म्हणणं.
दुनिया बोलायची नाही.
भल्याची नाही, नया है वह.
हा, नाही आहे. 125 रुपये, 225 रुपये. लगा कसलं कॉम्पॅरिझन आहे.
आपल्याला.